नाशिकमध्ये मोफत दारू न दिल्यामुळे एका दारुड्यानं थेट दारूचं दुकानच जाळल्याचं समोर आलंय. नाशिकमध्ये दारूवरून एक धक्कादायक घटना घडली आहे. सिन्नर फाटा परिसरामध्ये ग्राहकाला मोफत दारू दिली नाही म्हणून संतापलेल्या ग्राहकानं दारूचं दुकानच पेटवून दिलंय. सिन्नर फाटा परिसरामध्ये ही धक्कादायक घटना काल 14 जुलै रोजी संध्याकाळी घडली आहे. दारूचं दुकानच पेटवून दिल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. दुकानाला लागलेली आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. नाशिकच्या सिन्नर फाटा परिसरात सोनू भगत नावाचा एक व्यक्ती दारूच्या दुकानात गेला होता. सोनू भगतची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सोनूनं पैसे न देता मद्य मागितलं. यासाठी त्याने दुकानदाराला देखील मोठ्या प्रमाणावर दमदाटी केली, परंतु दुकानदाराने त्यास मोफत दारू देण्यास नकार दिला. दुकानदारानं सोनूला दारू देण्यास नकार दिल्यानंतर तो संतापला. रागाच्या भरात त्यानं दुकानदाराला दमदाटी केली आणि त्याच्यात शाब्दिक बाचाबाची देखील झाली. परंतु राग अनावर झालेल्या सोनूनं थेट दारूचं दुकानच पेटवून दिलंय. या घटनेत दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळते. सोनू भगत याला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस त्याची पुढील चौकशी करीत आहेत. आतापर्यंत आपण दारूवरून भांडण झाल्याच्या अनेक घटना ऐकल्यात. बऱ्याच वेळा दारूवरून किंवा दारूच्या नशेत अपघात किंवा खून झाल्याची घटना देखील समोर आली आहे. परंतु नाशिकमध्ये आता दारू दिली नाही म्हणून थेट दुकान पेटवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. आरोपीनं रागाच्या भरात दुकानाला आग लावल्याचं समोर आलंय. नाशिक प्रतिनिधी, मराठी S news.